मुस्लिम समाजाला महाविकास आघाडीने मध्य Nashik मध्ये आगामी विधानसभासाठी उमेदवार द्यावा, युवा आदर्श मल्टिपल सोशल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मोईनुद्दीन शेख उर्फ बबलू शेख यांनी मागणी केली आहे. गेल्या Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार यांना मध्य Nashik मधून मुस्लिम बहुजन समाजाने भरभरून प्रतिसाद देऊन मतदान केलंय. यामुळे लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार भरघोस मतांनी विजयी झाले. त्यामुळे मध्य Nashik मधून आगामी निवडणुकीत मुस्लिम समाजाचा उमेदवार द्यावा, जेणेकरून मुस्लिम समाजाच्या उमेदवाराला मुस्लिम समाज निवडून आणेल, असेही यावेळेस ते बोलले. असं न झाल्यास मुस्लिम समाजामध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाईल व मुस्लिम समाज फक्त राजकारणासाठीच आहे का, मुस्लिम समाजाला निवडणूक लढण्यासाठी कधी संधी भेटणार, असाही प्रश्न यावेळेस बोलताना त्यांनी उपस्थित केला आहे.
अस्सलाम वालेकुम. मैं मोइनुद्दीन शेख, युवा आदर्श मल्टीपर्पज संस्था व संस्थापक अध्यक्ष उर्फ बबलू. माझा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक रिक्वेस्ट आहे काँग्रेस इंडिया अलायन्सला, महाविकास आघाडीला और इरफान भाऊ, मुस्लिम समाजाने Nashik जिल्ह्यातच काय, पूर्ण महाराष्ट्र काय, पूर्ण हिंदुस्थानमध्ये इंडिया अलायन्सने जो उमेदवारी दिली, कोणताही माणूस असू द्या, कोणत्याही जाती धर्माचा असू द्या, त्या उमेदवाराच्या मागे, इंडिया अलायन्सच्या मागे मुस्लिम समाज खंबीरपणे उभा होता. एक गटाने, एक मताने मुस्लिम समाजाने त्यांना मत टाकले. ना जातीभेदीचा राजकारण करताना, ना कसला लोभ ना लालच ठेवताना मुस्लिम पूर्ण समाजाने इंडिया अलायन्सवर विश्वास टाकलेला आहे. तर माझं तुमच्या चॅनलतर्फे अपेक्षा आहे, अपेक्षा का माझी रिक्वेस्ट आहे का इंडिया अलायन्सने मध्य Nashik मध्ये एक मुस्लिम उमेदवार द्यावे. मग ते कोणत्या पण पक्षाचा असू द्या, त्या काँग्रेसचा असू द्या, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा असू द्या या शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचा असू द्या, आम्हाला कोणता पण पक्ष चालला, मुस्लिम समाजाने इंडिया अलायन्सने एकदा तरी मुस्लिम समाजाच्या उमेदवारावर विश्वास दाखवावे, त्यांना एकदा संधी द्यावे. आम्ही त्याच्या मागे काम करू. माझे संस्थाचा मी आताही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, माझी संस्थाचा त्यांना जाहीर पाठिंबा, मग ते कोणता पण पक्षाचा असू द्या.
आगामी विधानसभामध्ये मध्य Nashik मध्ये नगरसेवक हा मुस्लिम पदाच्या उमेदवारासाठी द्यावा अशी तुमची इच्छा आहे का?
हो, द्यायलाच पाहिजे, कारण इकडे मुस्लिम समाज जास्त आहे ना. नगरसेवक काय, तुमचे चॅनलतून माझी तर अपेक्षा आहे का बहुतेक मध्य Nashik मध्ये मुस्लिम समाज 80 ते 90 हजारचं वर आहे. त्याच्यानंतर बहुजन समाज आहे, अण्णाभाऊ साठे समाज आहे, हे आम्ही लोक जाणार कुठे? ज्या मुस्लिम समाजाने, बहुजन समाजाने इंडिया अलायन्सवर एवढा विश्वास दाखवला, तर साधारण आम्हाला पण अपेक्षा आहे ना का इंडिया अलायन्सने मुस्लिम समाजावर विश्वास ठेवून आमदारमध्ये मध्य नाशिकमधून आमदारीला एक मुस्लिम चेहरा द्यावे, ज्याच्या मागे आम्ही काम करू. और तुम्हाला शब्द देतो तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, आम्ही त्याला 100% निवडून आणू.
असं न झाल्यास तुमची काय इच्छा राहणार, काय प्रतिक्रिया राहणार तुमचीवाली?
अशाने झाला तर आमच्या मनातून कुठेतरी खेद राहील ना, का मुस्लिम समाज फक्त राजकारणासाठी या मतासाठीच आहे का? तुम्ही मुस्लिम समाजाला पुढे कधी संधी देणार? मी आता 40 वर्षाचं झालेलं आहे, पण आम्ही आता कधी एक उपमहापौर बघितलेला आहे का, एक महापौर शेख म्हणून, गुलाम शेख म्हणून होते. मग मुस्लिम समाजाला तुम्ही आमदार नाही करू शकणार, सभापती नाही करणार, तर मध्य नाशिकमध्ये मुस्लिम समाज 1 लाखपर्यंत आहे. एकदा तुम्ही संधी द्या ना, आम्ही तुमच्यावर विश्वास दाखवतो, तुम्ही पण एकदा मुस्लिमच्यावर विश्वास दाखवा. इन्शाअल्लाह आम्ही त्याला निवडून आणू, मग ते कोणता पण पक्षाचा असू द्या. फक्त मुस्लिम समाजाला तुम्ही राजकारण मतासाठी नका जवळ घ्या ना, त्यांच्यावर विश्वास पण टाका, त्यांना संधी द्या.
म्हणजे एकदा संधी द्यायला पाहिजे.
हो, एकदा संधी द्यायला पाहिजे. एकदा संधी देऊन तर बघा, आम्ही त्याला सोना करू ना, मग ते कोणता पण पक्षाचा असू द्या. आमच्या तर तुमच्या चॅनल माध्यमातून मी तुम्हाला आजच शब्द देतो, युवा आदर्श मल्टीपर्पज संस्थेचा त्याला जाहीर पाठिंबा, ते कोणता पण पक्षाचा असू द्या. इंडिया एअरलाइन्सने आमची माझी रिक्वेस्ट आहे, कळकळीची विनंती आहे का मुस्लिम एअरलाइन्सने मुस्लिम मतदानवर विश्वास ठेवावे, एक मध्य नाशिकमधून उमेदवारी द्यावे, इन्शाअल्लाह वो आमदार बनेगा, मग ते कोणता पण पक्षाचा असू द्या.